जानू, कुठे चालली ग बाळा?
मी सानील घेऊन वाळका खायला.
वाळका आहेत का? हो. बरं. गवत आहे बरं का, पाहून जा नीट. जा.
वाळका खायला जायचं ना?
पाहून जा बरं का. गवत आहे, बावर राहते हां. अगं बाई, वाळकं आहेत ग, मिरच्याचं रोप आहे ती. वाळका नाही लागेल व? वाळका नाही लागेल. तू तिकडं गवस, मी इकडं गवस. तू फुलं आहेत फुलं. हा, पण वाळका नाही अजून लागेल. आहेत का?
काय?
हे बाई, हे बघ, इथं लहान वाळूक दोडी. ती जान्हवी जाप देते पाय. हे तुझ्या पायाला बघ, मुंगी चावली, मुंगी. मुंगी घे ग उचलून तिला. उचलून घे ग, घे ग. उचल, उचल मुंगी, मुंगी. घे, घे, घरी चाल, घरी. आता कुठे चालली तू?
मी आता डोक्याला मला झेंडूची फुलं आणायची.
झेंडूची फुलं? छान का? खूप ग छान झेंडू आहे. बघा झेंडू खूप छान, भारी ना झेंडू. मधी नाही जायचा, मधी नाही जायचा, पळ चल. सानूला घे ना तिला. हंबा बघ, हंबा. हंबाशी खेळते हा. हंबा, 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 हंबा.
ऐ पप्पा.
हंबा, हंबा. कुठे चालले आता हे?
आता हंबा पाहायला.
हंबा पाय. छान आहे का हंबा?
हंबा. हंबा ये इकडे. हंबा, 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 हंबा.
हंबाला छान. चोळ हंबाला. हंबा भारी आहे वा. तो पाय एक तिकडं हंबा. याचं नाव काय? गोट्या? हां? तो गोट्या.
याचं नाव ना?
हां?
निकिता.
निकिता. चला मग घरी, पाऊस येईल आता. हे बघ, पावसाचं वातावरण झालं. चला, चला, चला घरी, पाऊस आला. चला, चला, चला घरी. घरी चला, हां. अरे, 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 ब्लॉग बनवताना पडली रे, पडली, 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 पडली रे, आमची पडली. जानू, लागली का तुझ्या?
हो.
कुठं? अगं, तुला मी तर सांगितलं चिकन. चला घरी आता. चला, चला.